कुसुम वात्सल्य फाउंडेशन आयोजित कर्करोग व ऍसिड हल्ला पीडित रुग्णांसाठी फॅशन शो कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. दिमाखदार व नेत्रदीपक सोहळ्यात फाउंडेशनच्या अध्यक्षा वैशालीताई पाटील यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव. कुसुम वात्सल्य फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा वैशालीताई पाटील व त्यांच्या पदाधिकारी यांच्या सहकार्यानं पुण्यात दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी खडकवासला जावळकर फार्म रिसॉर्टमध्ये ऍसिड हल्ला व कर्करोग पीडित रुग्णांसाठी चॅरिटी फॅशन शो आयोजित करण्यात आला होता. कुसुम वात्सल्य फाउंडेशन ही संस्था गेल्या अठरा वर्षापासून समाजातल्या तळागाळातल्या नागरिकांसाठी कार्य करते. अनेक पीडितांच्या दुःखांवर फुंकर घालून त्यांच्या स्वप्नपूर्तींसाठी ही संस्था तळमळीनं कार्य करते. त्यांच्या या सामाजिक कार्यात हातभार लावण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. या फॅशन शोमध्ये रनवे तसेच किड्स, मिस, मिसेस, मिस्टर आणि कपल या श्रेणीमध्ये फॅशन फॅक्टर या टायटल अंतर्गत स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये लहान मुलांची श्रेणी, मिस्टर श्रेणी, मिसेस श्रेणी व मिस श्रे- श्रेणीमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. लहान मुलांमध्ये विजेती त्रिशा विभंडिक, प्रथम क्रमांक रिद्धी छाबिले व द्वितीय क्रमांक राजवी राऊत यांनी पटकावला. मिस स्पर्धेच्या श्रेणीत विजयी म्हणून रिया मेथ, प्रका प्रथम क्रमांक संस्कृती मम्मानी तर द्वितीय क्रमांक भानुप्रिया कौशिक यांना देण्यात आला. त्यानंतर मिसेस श्रेणीमध्ये विजेती म्हणून पायल राऊत, प्रथम क्रमांक शीतल खेतकर तर द्वितीय क्रमांक जुही वर्मा यांनी नावावर करून घेतला. शेवटी पुरुष श्रेणीमध्ये विजेते म्हणून देवेंद्र खोले, प्रथम क्रमांक गजानन पांचाळ तर द्वितीय क्रमांक लकी महाजन यांना देण्यात आला. सदर कार्यक्रमाला विशेष सहकार्य श्री लक्ष्मी केटर्सच्या संचालिका चारुशिला पुरोहित सोनू यांचं लाभले. गजलक्ष्मीचे मालक दिलीप वगळू यांच्याकडून साडी भेट देण्यात आली, तर विशारमच्या विद्या कोतवाल व अतुल गुंजाळ आणि निशा पाटील यांच्याकडून सुद्धा भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या.
कार्यक्रमाला माध्यम सहयोगी म्हणून ऑल इंडिया महाराष्ट्र दर्पणचे ज्ञानेश्वर जाधव माऊली व महाराष्ट्र मराठी न्यूजचे भारतमाता पत्रकार यांचं सहकार्य लाभले. लीना ज्वेलर्सच्या संचालक लीना मुडलिक, कृष्णा ज्वेलरी अंजली माने व रॉयल डान्स अकॅडमीच्या माधुरी जायभाय तसेच जावळकर फार्मचे वेणू पाटणकर, आत्माराम जावळकर यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक इरफान शेख, रवींद्र ठाकूर, दीपिका ओसवाल, अनिल रेळेकर, ॲडव्होकेट इंद्रजित डोंगरे व विकास कडू पाटील उपस्थित होते. तसेच सुविधा नाईक, अंजली गडोया, ज्योती रजनी, प्रीती कौशिक, सुमन सिंग, मनीषा बुद्धिसागर व ज्योती सुतार आदी कर्करोग रुग्ण उपस्थित होते. कोरिओग्राफर अनिल पाचंगे, परीक्षक अतुल गुंजाळ, डॉक्टर दुर्गा लाडके व Parul Gupta, show opening Karishma Mane, show stopper Netra Nagpure यांनी केले. शो डायरेक्टर अर्चना कल्याणी आणि वैशाली पाटील यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामेश्वर शिंदे आणि अर्चना कदम यांनी केले. एका नैसर्गिक आणि सुंदर अशा ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या महिला या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरातून आल्या होत्या. तसेच कर्करोग पीडित महिला यांनी रॅम्प वॉक करून सर्वांना आश्चर्यचकित करून टाकले. या नेत्रदीपक कार्यक्रमाचं आयोजन कुसुम वत्सल्य फाउंडेशनच्या अध्यक्षा वैशाली पाटील, अर्चना कल्याणी, विद्या कोतवाल, रुपाली अभंग, मनीषा समर्थ, मनीष गिरमे, स्वाती हिरवे, सुविधा नाईक, अंजली चव्हाण, मिलन पवार, विजया घुले व राजू सांगळे यांनी केले.
होतात आणि हे त्याचं एक सुंदर उदाहरण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जो ऍसिड हल्ला देशभरात होतो आणि कर्करोग पीडित जे लोक आहेत त्यांच्यासाठी जी मदत करायचा जो हा जो त्यांचा मानस आहे त्याला परमेश्वर भरपूर यश देवो आणि तुमच्या आमच्यासारखे लोक त्यांच्या पाठीशी उभे राहून अजून जास्तीत जास्त मोठा कार्यक्रम करू. मॅडम, पुणे शहरात एक कार्यक्रम घ्या, त्याच्यासाठी मी काय लागेल ती मदत करतो. मी आत्ता या कामासाठी जास्त मदत करू शकलो नाही, पण पुढच्या वेळी मी नक्की मदत करेन. मी पुणे शहर पोलीस मित्र अध्यक्ष असून इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचा संचालक आहे, सार्वजनिक कामात आहे. भारतीय मला दोन हजार एकोणीसला भारत सरकारचा पुरस्कार होता योगा ऑन रोड, त्याबद्दल माझी आणि मॅडमची ओळख झाली. त्या मला तुम्ही ही जो संधी दिली त्याबद्दल मॅडम खूप खूप मनापासून आपले धन्यवाद, आभार, आभार, आभार.
Thank you so much. Kiran Rajput, नाव जर चुकलं नसेल तर त्यांनी पण मंचावर यायचे.